नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आहे तो खास आहे, शिवण क्लास प्रश्न उत्तर याच्यावरती हा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. ज्या तुम्ही कमेंट केल्यात, जे तुमचे प्रश्न आहेत त्याचा रिप्लाय तुम्हाला आज मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. तर तुमचे जे प्रश्न आहेत ते मी इथे लिहून काढले. तर मैत्रिणींनो, मी अगोदरचा जो व्हिडिओ अपलोड केला होता तो होता 38 size 4 tucks blouse paper cutting. तर त्याच्यात जे तुम्हाला प्रश्न पडलेले तर त्याचं उत्तर देणार आहे मी. आणि सगळ्यात अगोदर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघत नाही त्यामुळे तुम्हाला हे प्रश्न पडतात, पण तुम्ही व्हिडिओज बघत नाही आणि डायरेक्ट कमेंट करतात. तर आता तुम्ही म्हणता तुम्हाला तर कसं कळतं ताई, कारण तुम्ही प्रश्नच असे विचारलेत, कारण व्हिडिओज बघितलेला नाही तेव्हाच तुम्हाला असे प्रश्न निर्माण होतात ना. जर व्हिडिओ तुम्ही मनापासून बघितला असता, करून बघितलं असतं तर तुम्हाला 100% आलं असतं. हा चला, काही लक्षात येत नाही, लक्षातच बसत नाही, मग कमेंट केली तर ठीक आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी नाव घेऊन सांगणार आहे की ज्यांची ज्यांची कमेंट आहे ना त्या ताईंचं नाव घेणार आहे. तर कोणती कमेंट कोणाची त्यांचं नाव घेणार आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर आहे ना तुम्ही सांगा की हा आम्हीच केली होती म्हणून कमेंट. तर सगळ्यात अगोदर जी चांगली कमेंट आहे ती सांगते तुम्हाला. सविता ताई म्हणून येतात, त्यांनी कमेंट केली, व्हिडिओ रोज बघते पण पहिल्यांदाच कमेंट केली ताई, thank you, like पण केलं आहे. म्हणजे भरपूर अशा ताई आहेत ज्या घरात बसून शिकताय, लहान मुलं येतं त्यांना घराच्या बाहेर जाता येत नाही, क्लास करता येत नाही आणि आपला चॅनल बघून त्यांचं खूप समाधान होतं. नंतर दुसरी कमेंट मनीषा ताई येतात, त्यांची कमेंट आहे, मागचा गळा 3 इंचाचा असलेला ब्लाऊजची कटिंग दाखवा ना 40 छातीसाठी. तर ठीक आहे ताई, दाखवीन मी, टेन्शन घेऊ नका. पण त्यांनी कमेंट करताना असं नाही टाकले की 4 टक्सची दाखवा 40 साईजची, कारण कुणाला कटोरीची पाहिजे, कुणाला प्रिन्स कटची पाहिजे का 4 टक्सची पाहिजे मला कसं कळणार, म्हणजे मला त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला सोपं पडत. त्यानंतर तिसरी कमेंट आहे ती पण मनीषा ताईंचीच आहे, म्हणजे त्याच ताईंच्या 2 कमेंट येतात. सविता ताई व्हिडिओ खूप आवडला, पण क्रॉस पट्टीमध्ये उभा टक्स 1.5 इंच जाईल तर 1.5 इंच लांबीला जास्त पाहिजे होता ना, आणि मुंडा सेप कसा दिला ते दाखवलं नाही, 40 छातीसाठी पूर्ण व्हिडिओ दाखवाल तर बरं होईल. 40 साईजसाठी मी दाखविलच ताई, पण तुम्ही व्हिडिओ मनापासून नाही बघितला म्हणून तुमच्या लक्षात नाही आलं, कारण मी त्याच्यामध्ये 2 इंचाचा टक्स घेतलाय, जी उंची आहे ना ती 2 इंचाचा टक्सची उंची लावली. आणि तुम्ही म्हणतात की इथं 1.5 इंचाची टक्सची उंची घेतली आणि मग 1.5 इंच शिलाईमध्ये जाईल, तर मी असं कुठं बोलले त्याच्यामध्ये की 1.5 इंच शिलाईमध्ये जाईल म्हणून, कारण तो कस्टमरचा ब्लाऊज होता, त्याची पेपर कटिंग केली मी तुम्हाला समजण्यासाठी. मला पण तसं कटिंग यायला पाहिजे त्यासाठी मी ते कस्टमरची पेपर कटिंग केली, कारण मी डायरेक्ट ब्लाऊजवर कटिंग करते, पण मी कस्टमरची पेपर कटिंग केली तुमच्यासाठी आणि व्हिडिओ बनवला त्याच्यावर, आणि तीच कटिंग ठेवून मी ब्लाऊज पण कटिंग केलेला आहे, ते पण तुम्हाला दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तुमचा गैरसमज झालाय ताई, तुम्ही व्हिडिओ बघितला नाही लास्टपर्यंत. समजण्यासारखं असं काहीच नाही त्याच्यामध्ये, एवढी सोपी पद्धत आहे, एवढं नरडं तोडून सांगते मी, इमानदारीने सांगते तुम्हाला, एवढ्या बारीक बारीक गोष्टी कोणीही सांगणार नाही.
मला खरंच कळत नाही, तुम्ही व्हिडिओज बघत नाही आणि तुम्ही डायरेक्ट कमेंट करून मोकळा होतात. त्याच्यानंतर अनिता ताई आहेत, त्यांनी कमेंट केली, ताई मुंड्यातील टक्स घेतल्यावर मुंडा कमी होणार नाही का? तर कसं काय मुंडा कमी होईल ताई? कारण आपण मुंड्यामध्ये 2 इंच वाढवलेलं आहे. म्हणजे आपण जी घडी घेतो ब्लाऊजची, तर ती ब्लाऊजची घडी आपली जी असेल ती समजा छाती 32 आहे किंवा 34 आहे, त्याचा एक भाग काढतो, त्याच्यामध्ये 2 इंच शिलाईसाठी घेतो. तर त्याच्यामधलं 1 इंच जरी गेलं, अर्धा अर्धा 1 इंच गेलं, तर खाली किती राहिलं? 1 इंच राहिलं. आणि मी एवढे कस्टमरचे ब्लाऊज शिवते, मग माझ्याकडे ब्लाऊजच आले नसते, 1 इंच कमी झालं असतं, आज जागा राहिली नसती, काही प्रॉब्लेम आले असते. तर हे बघा तुम्ही बघू शकता एवढा ढिगारा पडलाय सगळा. तर तुम्ही कटिंग करा, शिवून बघा ना ब्लाऊज आणि मग सांगा मला. कारण काही ताईंचे नावच नसतात आयडीला, काहीतरी वेगळंच नाव असतं, त्याच्यामुळे मी आयडीचं नाव काही घेत नाही. तर नेक्स्ट कमेंट आहे ते आहे मोनाली ताई, ताई पुढे 2 इंच वाढवलं नाही. तर पुढं काय 2 इंच वाढवलं नाही मी? आता क्रॉस पट्टी तर वाढवली ना, जी आपली छोटी होती 3 आणि 3.5 आणि 2.5ची क्रॉस पट्टी होती, तर ती कट झाली. त्याच्यानंतर तिथे आपण मोठी क्रॉस पट्टी घेतली, तर पुढे वाढवलं नाही. मला नाही समजलं तुम्हाला काय म्हणायचं ते. तुम्ही डायरेक्ट म्हणतात की ताई तुम्ही पुढच्या भागात 2 इंच नाही वाढवलं, म्हणजे मागच्या भागापेक्षा 2 इंच पुढे वाढवायला पाहिजे होतं का? कारण प्रत्येकाची कटिंगची पद्धती वेगळी असती. माझे कस्टमरचे मी एवढे ब्लाऊज शिवते, परफेक्ट बसतात, एवढे वर्ष झाले मी टेलर काम करते. तर तुम्ही व्हिडिओ बघितला नाही बघितला, तुम्हाला त्यातलं काही समजलं नाही समजलं, मला काहीच नाही कळालं. तुम्ही डायरेक्ट कमेंट केली की ताई पुढच्या भागात 2 इंच नाही वाढवलं, पुढे वाढवायचं होतं ते काहीच लिहिलं नाही तुम्ही. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि नाही लक्षात आलं का मग मला कमेंट करा. आणि हा, चुकीच्या कमेंट करू नका, आधी तुम्ही करून बघा, प्रयत्न करा, शिका आणि नाही जमलं तर मग मला सांगा. त्याच्यानंतर सुषमा ताई आहेत, त्या म्हणतात ताई पिको फॉलचे पैसे किती घेता? तर ताई मी पिको फॉलचे, building फॉलचे पैसे 60 रुपये घेते. तर तुमच्या कमेंटचा रिप्लाय तुम्हाला मिळालाय. त्याच्यानंतरची कमेंट आहे स्वर्णाताईची, तर त्या म्हणतात ताई तुमचं गाव कोणतं आहे? तर माझं गाव आहे तालुका आष्टी, जिल्हा बीड, इथे दोयठाण म्हणून गाव आहे आणि सासर पण तेच आहे, माहेर पण तेच आहे आणि मी राहते पनवेलला. तर तुमच्या पण कमेंटचं उत्तर तुम्हाला मिळालं ताई. त्याच्यानंतरची कमेंट आहे ताई तुम्ही अस्तर खूप मोठं का घेता? तर आता जर ताई तब्येत जास्त असेल तर 1 मीटरच अस्तर वापरणार ना, कारण आता तब्येत कोणाची छोटी राहिलीच नाही, सगळ्याला लॉंग हात पाहिजे असते. तर लांब हाताचं ब्लाऊज असलं, मोठ्या साईजचं ब्लाऊज असलं तर 1 मीटर अस्तर लागतंच त्याला. 80 सेंटीमीटर मध्ये कोण शिवून देणार आहे? तर ताई माझ्याकडे सगळे मोठ्या साईजचेच ब्लाऊज येतं, त्याच्यामुळे मला 1 मीटर अस्तर आणावंच लागतं. आणि जर 80 सेंटीमीटर अस्तर आणलं, 2 रुपये वाचवायला गेलो आपण, तर त्याच्यामध्ये खूप बारीक बारीक पट्ट्या काढायला लागतात किंवा दुसरा एक्स्ट्रा कपडा जॉईन करायला लागतो, व्यवस्थित दिसत नाही आतल्या साईडने जर त्याला उलटं केलं पलटी केलं तर.
तर मग कशाला 2 रुपयाचा कंजूसपणा करायचा, कारण आपण कस्टमरला आपल्या फसवायचं नाही. कस्टमर आहेत ते आपले देव येतं, तर कशाला ऍडजस्ट करायचं. आपल्याला पण त्रास होतो, कस्टमरला पण म्हणजे ते बघायला कसं तरी वाटतं आणि कस्टमर पण नाराज होतो. तर मग जिथं आपले 10 रुपये एक्स्ट्रा गेले तरी चालेल, पण मग मी अस्तर 1 मीटर वापरते, कारण जे छोटे छोटे एवढे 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 तुकडे काढायला लागतात 80 सेंटीमीटर आणल्यानंतर, परत पाठीला पट्टी वेगळी लावायला लागते, मोठी साईज असल्यावर बसत नाही 80 सेंटीमीटरमध्ये, त्याच्यात परत लांब हात असले तर अजिबातच बसत नाही. मग काय करायचं, एखाद्या ब्लाऊजला डिझाईन पण असते. मग मी असं करते की काही एवढ्या मोठ्या साईजचे ब्लाऊज असतात की 52 साईजचे असतात, 55 साईजचे ब्लाऊज असतात, तेव्हा मी 1.5 मीटर अस्तर वापरते. तर जसं कस्टमरचं साईज असेल त्याप्रमाणे मी अस्तर घेते. आणि एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं असेल की 1 मीटर अस्तर आहे आणि साईज 32 आहे, तर मी वापरलंय ते. पण त्याच्यामध्ये मग डिझाईन वगैरे असली तर मी ते अस्तर डिझाईनला वापरते, किंवा थोडंसं राहिलं तर दुसरं एखादी मोठी साईजचं ब्लाऊज आला त्याला 1 मीटरपेक्षा पण जास्त कपडा लागतो, तर त्या अस्तर आहे ते मी तिथे यूज करते. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल, त्याच्यामुळे मी 1 मीटर अस्तर वापरते. त्याच्यानंतरची कमेंट आहे ती आहे, ताई मी कर्जत चौकला राहते, मी अनिता. ताई रात्री ब्लाऊज शिवताना झोप येते, तुम्ही कसं शिवता? तर ताई झोप यायला काय माहितीये का, आता सवय झाली ती मला, त्याच्यामुळे झोप येत नाही. आणि जर कधी झोप आलीच, कारण आपण खूप थकलोत वगैरे, झोप नाही येत पण थकवा येतो, तर असं कधी वाटलं की आता मला खूप कंटाळा आलाय, आळस आलाय आणि मला ब्लाऊज द्यायचे तर मग मी कोरा चहा करून पिते, कारण मग झोप उडते कोऱ्या चहाने. तर असं करते मी. आणि तुम्ही जर नवीनच टेलर काम करीत असाल तर तुम्हाला नवीन नवीन त्रास होईल त्या गोष्टीचा. एकदा हळूहळू मग एखाद्या गोष्टीची सवय झाली की त्रास होत नाही. तर आता मला सवय झाली त्या गोष्टीची, त्याच्यामुळे मला त्याचा काही त्रास होत नाही. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर पण तुम्हाला मिळालं ताई. त्याच्यानंतरची कमेंट आहे ती आहे रुक्मिणी ताईंची. तर त्या म्हणतात, ताई मी 12 वर्षापासून ब्लाऊज शिवते, पण मुंड्याच्या खाली 4 इंचापर्यंत फुगा येतो. तर ताई 4 इंचापर्यंत फुगा येतो तर ते काय येतं, मुंड्याचा सेप जर चुकला असला, तो सेप जर व्यवस्थित येत नसला, तर तुम्ही कटिंग करतात का तुम्ही रेडीमेड पॅटर्न वापरताय मला माहिती नाही, तसं तुम्ही सांगितलं नाही काही कमेंटमध्ये. तर तुमच्या ना मुंड्यामध्ये मिस्टेक आहे, म्हणजे मुंड्याचा जो सेप आहे, आकार आहे, पुढे अर्धा इंचाचा सेप असतो, तो तुम्ही देतात का नाही देतात का एकच सेप देतात ते सांगा मला कमेंट करून. कारण आपण 2 सेप देतो, पुढच्या साईडला एक आणि मागच्या साईडला एक, तर त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येत नाही. आणि जर मुंड्याचा सेप जर बिघडला किंवा मुंडा तुम्हाला 5.5 लावायची गरज आहे आणि तिथं तुम्ही जर 5च लावला तरी पण हा प्रॉब्लेम येतो. कधी कधी काय होतं की मुंडा 5.5 लावायची गरज असते, आपण 6 लावतो, तर याच्यामुळे पण प्रॉब्लेम येतो. आणि कधी कधी काय होतं की आता आपल्याला अर्धा इंच शिलाईमध्ये घ्यायचंय आणि तिथं तुमचं जर 0.25 इंच शिलाईमध्ये येत असेल तर त्याच्यामुळे पण हा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणजे माझ्या पद्धतीने एक कटिंग करा, तुमच्या स्वतःचा ब्लाऊज शिवून बघा आणि काय वाटतंय तुम्हाला ते बघा. मला प्रत्येक कस्टमरच्या ब्लाऊजला हा प्रॉब्लेम होतोय का एखाद्याच ब्लाऊजला होतोय किंवा मोठ्या साईजच्या होतो का छोट्या साईजचा होतो ते काही तुम्ही सांगितलं नाही.
तर बघा, म्हणजे मी जसं सांगितलं तसं करून बघा आणि तुम्हाला काय वाटतंय ते परत कमेंट करून सांगा. खरंच मनापासून सांगते मी तुम्हाला, हात जोडून सांगते की व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. खरंच मी तुम्हाला शिकण्यासाठी हा व्हिडिओ बनवते, कारण मला पण असं वाटतं की जे मला येतं ते तुम्हाला यायला पाहिजे, कारण तुमच्या पण ब्लाऊजला काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. काही छोट्या मोठ्या गोष्टी येतात त्या तुम्हाला मी मनापासून का सांगते, कारण तुम्हाला खरंच यायला पाहिजे, घरात बसल्या शिकता आलं पाहिजे. कारण भरपूर ताईंच्या कमेंट येतात चांगल्या चांगल्या, आणि अशा दोन चारच कमेंट असतात की म्हणजे बऱ्याच भरपूर ताई कमेंट करतात, thank you ताई हा व्हिडिओ टाकल्याबद्दल, thank you ताई हा व्हिडिओ टाकल्याबद्दल, खूप छान समजून सांगता तुम्ही, खूप छान शिकवता तुम्ही. आणि असं दोन चार जणी असतात की ते अशा कमेंट करतात, किंवा एक दोन जणी असतात आणि ते अशा कमेंट करतात, कारण त्या व्हिडिओ बघत नाहीत. आपला टाइमपास म्हणून व्हिडिओ फक्त बघायचा, ढकलून द्यायचं, विषय संपला आणि काहीतरी कमेंट करून मोकळं व्हायचं. तर मी हात जोडून हीच विनंती करते, जर 100 जणी चांगलं शिकत असल्या तर तुम्ही 2 जणी येऊन किंवा 4 जणींनी अशी कमेंट करून त्यांचा मूड ऑफ करू नका. लास्टपर्यंत बघा, परत एकदा सांगते, आणि कमेंट चांगल्या करा. काही कळालं नाही तर डबल कमेंट करा की ताई हे हे कळालं नाही, मी त्याच्यावर डबल व्हिडिओ बनवेन. पण खरंच एखाद्याला जर पुढे जायचंय ना तर त्याचा मागं पाय खेचू नका, सपोर्ट करा पुढे जाण्यासाठी. म्हणजे तुमची कमेंट वाचून ना दुसऱ्याला पण उत्साह आला पाहिजे ब्लाऊज शिकायला. कारण भरपूर ताईंच्या कमेंट येतात की ताई तुमचा व्हिडिओ बघून ना आम्हाला काहीतरी प्रोत्साहन मिळतं, आम्हाला एनर्जी येते. आणि मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीने स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. मी भरपूर व्हिडिओमध्ये म्हणले, मला जे येतं ते मी खरं खरं सगळं दाखवते. मैत्रिणींनो, तुम्हाला जे मी व्हिडिओमध्ये पेपर कटिंग दाखवते ती कस्टमरची, माझ्याकडे जे कस्टमरचे ब्लाऊज येतात ते कस्टमरचे ब्लाऊजची पेपर कटिंग करते, नंतर ती मी ब्लाऊजवर ठेवते. कारण मी डायरेक्ट ब्लाऊज कापलं असतं 4 टकचं, 1 टकचं, प्रिन्सेस कटचं, पण मी तुम्हाला कटिंग का दाखवते, कारण तुम्हाला काहीतरी यायला पाहिजे, पेपर कटिंग समजायला पाहिजे, कशी कापली कशी नाही, कपड्यावरती ऍडजस्ट करता आलं पाहिजे, यासाठी मी हे व्हिडिओ बनवते. कारण माझी मनापासून इच्छा आहे की तुम्हाला यायला पाहिजे म्हणून. आणि खरंच भरपूर ताई येतात, त्यांना काहीतरी त्याच्यातून मिळतंय, त्यांना शिकायला भेटतं. आणि तुम्ही 2-4 जणी अशा असतात की तुम्ही कमेंट करतात, मोकळ्या होतात, पण दुसऱ्यांना असं वाटतं की अरे ताई यांनी का मग अशी कमेंट केली असं. कारण काय माहिती का, एखादी वाईट कमेंट आली की टेन्शन येतं आणि मग इच्छा होत नाही व्हिडिओ बनवायला. तर असं करू नका, कारण 100 पैकी दोघी जणी अशा कमेंट करतील आणि बाकीच्या 99 जणींचं नुकसान होईल. तर मी तुम्हाला एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी का सांगते मनापासून, की कारण खरंच त्यांना गरज आहे त्या व्हिडिओची. आणि तुम्ही व्हिडिओ मनापासून बघा, तुम्हाला पण समजेल. तुम्हाला इच्छाच नसेल शिकायची तर तुम्ही व्हिडिओ बघू नका, काही प्रॉब्लेम नाही मला. कारण ज्या 99 बायकांना शिकायचं, ज्या 98 बायकांना शिकायचं ना, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर तुम्ही व्हिडिओ न बघता अशा कमेंट करू नका. व्हिडिओ बघत नाहीत काय नाही, त्यांना डायरेक्ट कमेंट करतात. कारण मला लगेच कळतं, ज्यांनी व्हिडिओ बघितला ना त्या thank you म्हणतात, ताई बरं झालं तुम्ही व्हिडिओ टाकला, thank you ताई. काही जणी म्हणतात की तुमच्यापासून आम्हाला काहीतरी शिकायला मिळालं, ब्लाऊज छान बसला, अशा कमेंट येतात. आणि तुमच्या अशा 2 कमेंट आल्या की मग सगळा मूडच जातो. असं वाटतं की अरे असं का बघत नाहीत काय नाहीत, असं का कमेंट करतात, असं होतं माझं.
आता बाकीच्यांना काय वाटतं मला माहिती नाही, पण खरंच चांगल्या चांगल्या कमेंट करा. कारण बघा, एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला सपोर्ट केला पाहिजे. म्हणजे तुमच्या दोन कमेंटमुळं मला टेन्शन येणार, मी व्हिडिओ नाही बनवणार आणि बाकीच्या 99 जणींचं नुकसान होणार किंवा 98 जणींचं नुकसान होणार. तर त्या शिकताय तर शिकू द्या ना, प्रोत्साहन द्या त्यांना. कारण एखादीने चांगली कमेंट केली तर त्याच्यात तुम्ही अजून त्याच्यात भर टाका, अजून चांगली कमेंट करा. एखाद्या ताईने कमेंट केली की ताई मी नवीन शिकते, तर तिला अजून प्रोत्साहन द्या, असं करा. आणि ज्या खरंच ताई मनापासून व्हिडिओ बघतात, मनापासून शिकताय, त्यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अशाच पुढे प्रगती करत राहा, स्वतःच्या पायावर उभा राहा. आणि मी तुम्हाला जे दाखवते ते रिअल दाखवते, कारण मी जे पेपर कटिंग करते तीच मी कस्टमरचे ब्लाऊज शिवते आणि तीच कटिंग वापरून मी ब्लाऊज कटिंग करते, स्टिचिंग करते. असं काही नाही आहे की मी तुम्हाला दाखवते वेगळं आणि करते वेगळं, असं काही नाही. तो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कोणाला काय वाटतंय ते पण सांगा ह्या व्हिडिओवरती. आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.